मनसेला सोबत घेण्याबाबत हर्षवर्धन सपकाळांनी व्यक्त केली होती नाराजी. संजय राऊतांनी थेट काँग्रेस हायकमांडकडे तक्रार केल्याची चर्चा. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांची काँग्रेस हायकमांडकडे तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली असल्याची माहिती समोर येते. महाविकास आघाडीमध्ये मनसेला घेण्यासंदर्भात हर्षवर्धन सपकाळांनी मांडलेल्या भूमिकेवरून ही तक्रार केल्याचं कळत आहे. मात्र संजय राऊतांनी केलेल्या तक्रारीवरून काँग्रेस पक्षश्रेष्ठी नाराज असल्याची सूत्रांची माहिती आहे. संजय राऊतांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांची तक्रार काँग्रेस हायकमांडकडे केल्याची सूत्रांची माहिती आहे. हर्षवर्धन सपकाळांनी मनसेबाबत घेतलेल्या भूमिकेवरून तक्रार केल्याची चर्चा आहे. राऊतांनी केलेल्या तक्रारीवरून काँग्रेस पक्षश्रेष्ठी नाराज असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. दरम्यान निवडणूक आयोगाला भेटायला गेलेल्या शिष्टमंडळामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव होतं, मात्र ते अनुपस्थित राहिल्याने चर्चा सुरू झाल्या आणि त्याबाबतच्या प्रश्नावर सपकाळांनी उत्तर दिलेलं आहे. मनसेला सोबत घेण्यासंदर्भात हे शिष्टमंडळ नव्हतं, हे शिष्टमंडळ निवडणुकांमधील घोटाळ्यासंदर्भात भेटलं होतं. यामध्ये आघाडी युतीच्या चर्चा होण्याचा प्रश्न नाही. काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून आमचे लोक त्यात सहभागी झाले. मला दिल्लीला बोलवण्यात आलं म्हणून मी तिकडे गेलो, अशी माहिती सपकाळांनी दिलेली आहे.
नाही, अशा स्वरूपाचं काही पत्र आणि अशा प्रकारचं काही असण्याचं कारण नाही. कारण मुळात जे प्रतिनिधित्व मंडळ गेलं होतं त्या प्रतिनिधी मंडळामध्ये काँग्रेसनी देखील त्या ठिकाणी सहभागी हे स्वाभाविक स्वरूपामध्ये झालं होतं. आणि इतकंच नाही तर निवडणूक आयोगाकडे जे रास्त प्रश्न विचारले ते विचारत असताना सर्व राजकीय पक्षांनी, म्हणजे भारतीय जनता पक्ष, अजित पवारांची राष्ट्रवादी, शिंदे सेना आणि या सर्वांनी जाऊन निवडणूक आयोगाच्या मतदार यादीच्या अनुषंगानं त्या ठिकाणी प्रश्न विचारावेत आणि निवडणूक आयोगाने त्याची सर्व दखल घेत असताना फ्री अँड फेअर इलेक्शनच्या अनुषंगानं ही वाटचाल करावी, हा सगळा एकंदरीत असणारा तो हेतू होता. आणि त्या हेतूच्या अनुषंगानं काँग्रेस हा इंडिया अलायन्सचा, महाविकास आघाडीचा एक पक्ष असल्यामुळे या अनुषंगानं काँग्रेस पक्षाशी शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा संवाद होता. आणि त्या संवादाच्या अनुषंगानं आदरणीय CWCचे मेंबर बाळासाहेब थोरात, नंतर दुसऱ्या दिवशी आमचे विधानमंडळातील गटनेते विजय वडेट्टीवारजी हे सहभागी झाले होते. त्यामुळे पक्ष हा त्या ठिकाणी होताच आणि असा कुठलाही तक्रारीचा सूर या प्रकरणामध्ये नाही.
नाही, पण संजय राऊतांनी अशा प्रकारचं पत्र तुमच्या हायकमांडला लिहिणं हे कितपत योग्य वाटते?
नाही, त्या संदर्भामध्ये 13 तारखेला या एकंदरीत या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं रमेश चेन्निथलाजी हे देखील मुंबईत होते. त्या दिवशी आमचे पॉलिटिकल अफेअर्स कमिटी ची सभा टिळक भवन या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर दस्तरखुद चेन्नीथलाजींनीच पत्रकार परिषदही घेतली होती आणि त्यामध्ये मला दिल्लीला राष्ट्रीय अध्यक्षांच्या समवेत बैठक असल्यामुळे मी दिल्लीला जात असल्याचे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि पक्षाचे AICचे प्रभारींनी आमच्या पक्षाच्या वतीनं कोण राहणार आणि राहुलजीचा हा एकंदरीत मुद्दा आहे आणि त्यामध्ये आम्ही सहभागी होणारच ही भूमिका मांडली होती. त्यामुळे पक्षश्रेष्ठीकडून यामध्ये काही असं हे झालं ते झालं अशा प्रकारचा कुठलाही भाग नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.